गंगाखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत माझी बहीण उर्मिला मधुसूदन केंद्रे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून उभ्या होत्या. आज गंगाखेड नगरीतल्या मायबाप जनतेने त्यांना विजयाचा कोल या ठिकाणी दिला आहे आणि त्यासोबत माझे भाचे मिथिलेश केंद्रे हे सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आलेत. मी खरं तर गंगाखेड असेल नगर परिषद की परळी नगर परिषद असेल, एकीकडं बहीण निवडून आली आहे स्वतः आणि परळीमध्ये महायुती म्हणून आम्ही सर्व जागा पंकजाताईंनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मिळून या ठिकाणी आणल्या.
महाराष्ट्राचं काय वातावरण आहे साहेब? महाराष्ट्रात
आता महाराष्ट्रात एकतर्फी महायुतीचं नगर परिषद दिसत आहे.
साहेब, तुम्ही फक्त दोन ठिकाणी प्रचाराला गेलता, दोन्ही सीट आल्यात, बाकी सगळीकडे सुप्रसाद झालाय.
आता मला पक्षाने सांगितलं दोन ठिकाणी प्रचाराला जा. मी परळी आणि गंगाखेड या दोन ठिकाणी प्रचाराला आलो, या दोन्हीही नगर परिषद विजयी झाल्या.